गावाकडचा आठवडी बाजार. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, मी आलो होतो आमच्या बदनापूरच्या बाजारला, मी आणि मम्मी. आणि तुम्ही बघू शकता हे बदनापूरचं बाजार आहे बरं का. आज मी तुम्हाला ह्या मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आमच्या बदनापूरचा बाजार दाखवतो. तर चला, मम्मी घेत होती शेंगा, तर हे आई आहेत ते पान घेत होत्या. हे भाजीला तुमच्याकडं काय म्हणतात कॉमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर आम्ही गेलो पुढे, तर तेव्हा मला मटकी दिसली, मटकीचा व्हिडिओ काढला. त्याच्यानंतर मम्मीनं कोथिंबीर घेतली. कोथिंबीर घेतल्याच्या नंतर मम्मीनं शेवग्याच्या शेंगा घेतल्या. तुमच्याकडं आहेत का शेवग्याच्या शेंगा आत्ता? तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर मम्मीने कांदा घेतला. कांदा पन्नास रुपये किलो होता बरं का. त्याच्यानंतर आम्ही पुढं गेलो, मम्मीनं गोबी घेतली. गोबी घेतल्याच्या नंतर आम्ही पुढे गेलो, तेव्हा अजून परत मम्मीनं कांदे घेत होते. कांदे तिकडे पन्नास रुपये किलो आणि इकडे चाळीस रुपये किलो होते, म्हणून मम्मीने परत घेतले. त्याच्यानंतर मम्मी पालकची भाजी मम्मीनं पालकची भाजी घेतली आणि आम्ही आलो पुढे. तुम्ही पाहू शकता पिशवी घेऊन मी चालत होतो आणि मम्मी बाजार करत होती. ह्या ताईची मटकी खूप फेमस आहे बरं का, एकदा व्हिजिट कराच. त्याच्यानंतर मम्मीने घेतली मेथीची भाजी. मेथीची भाजी घेतल्याच्या नंतर आम्ही मम्मीनं घेतले मिरच्या. मिरच्या घेतल्या तर पिशवी तर गच्चच भरली होती बघा. त्याच्यानंतर मम्मीने घेतले फुटाणे. फुटाणे घेतले आणि आम्ही घराकडे निघालो. घराकडे निघता वेळेस आम्हाला दिसली लसूण. ह्या आई तर दोन दोन पिशव्या घेऊन चालल्या होत्या. त्याच्यानंतर मम्मीने घेतली अद्रक. अद्रक घेतल्याच्या नंतर आम्ही अजून परत एकदा फुटाणे घेतले बरं का. आता फि पिशवी तर फुलच भरली होती. जाता वेळेस आम्ही घेतला खाऊ. तुम्ही पाहू शकता हे आता मामाचे दुकान, हे पण खूप फेमस आहे बरं का, एकदा व्हिजिट कराच तुम्ही. त्याच्यानंतर आम्ही चाललो होतो घरी. हे पाहू शकता तुम्ही बदनापूरचे दुकान. दुकानामध्ये आठवडी बाजार जो असतो बदनापूरचा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही भेटेल, सगळं, फक्त आई बाप दोन सोडून सगळं काही भेटतं तिथे. त्याच्यानंतर आम्ही आलो कपड्याच्या दुकानावर. मम्मीने रुमाल घेतला होता. त्याच्यानंतर मी शिवाजी महाराजांचा व्हिडिओ घेतला. त्याच्यानंतर आम्ही घरी निघालो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.